मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात फिरत असताना अनेक भागात मी पाहतो आहे की लोक निवडून गेले की आपल्या मस्तीमध्ये असतात, पण पतंगराव कदम असतील, मोहनदादा असतील, विश्वजित असेल, आपल्यासोबत कुटुंबाचं नातं त्यांचं. माझ्या कुटुंबातली सगळी लोक आहेत. हा vidhansabha म्हणजे आमच्या कदम परिवारांचं पूर्ण परिवार आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये क-, धावून जाणं, त्याला मदत करणं, ही भूमिका ठेवणारं हे नेतृत्व आपल्या भागात आहे. आणि म्हणून तुम्ही नशिबान आहात की पतंगराव कदम साहेब असतील, विश्वजित असेल, यांनी तुमचं नातं हे कायम ठेवलं आणि म्हणून आपला पोरगा, आपला भाऊ हे नातं तुम्ही विश्वजित ठेवताय. विश्वजित फार मोठा माणूस होणार आहे, मी तुम्हाला माहितीसाठी आतापासून सांगतो, फार मोठा माणूस होणार. आणि माझं प्रेम त्याच्यावर आहे, कारण की मी पतंगराव कदम साहेबांबरोबर काम केलेलं आहे. मी ज्यावेळेस लहान होतो पतंगराव कदम साहेब मोठे होते, मला सांभाळून ते घेऊन जायचे, मला मदत करायचे. आणि आज माझ्यावर जबाबदारी आली की त्याच पतंगराव कदम साहेबांच्या मुलाला मी पुढे नेण्याचा संकल्प माझा आहे. आणि म्हणून विश्वजित फार मोठा माणूस होणार हे या ठिकाणी सांगतो.